Dharmaveer to हा सिनेमा प्रदर्शित झालेला आहे. धर्मवीर टू चित्रपटाच्या प्रीमियम वेळेला उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एक वक्तव्य केलंय. फडणवीसांच्या वक्तव्यावरून वादाचा नवा ट्रेलर सुरू झालाय. सिनेमाच्या माध्यमातून फेक नरेटिव्ह पसरवला जातोय अशी टीका विरोधकांनी केली आहे. बघूया एक रिपोर्ट.
धर्मवीर तीनची पटकथा मी लिहिणार, नव्या औरंगजेबवर चित्रपट काढा. धर्मवीरवरून फडणवीस राऊत यांच्यात वार प्रहार. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर चित्रपटाची maharashtra त मोठी चर्चा होती. धर्मवीर चित्रपटानं राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला तोंड फोडल्यानंतर आता धर्मवीर टू चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. धर्मवीर टू चित्रपटाचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री devendrafadnaviसांनी केलेल्या वक्तव्याची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. फडणवीसांच्या या वक्तव्यावर sanjayrautांनी निशाणा साधलाय.
या- याच्या जो धर्मवीर तीन येईल त्याची पटकथा मिली. याच्या जो धर्मवीर तीन येईल त्याची पटकथा मिली.
फडणवीस जे काढतायत काय धर्मवीर तीन, त्यांना काय धर्मवीर माहिती, त्यांना काय धर्मवीर माहिती? त्यांनी औरंगजेबावर सिनेमा काढला पाहिजे. maharashtra लुटायला जे नवीन औरंगजेब आणि अफजल खान येत आहेत दिल्ली आणि गुजरातमधून, त्यांनी त्यांच्यावरती सिनेमा काढला तर नक्कीच त्यांची चर्चा होईल.
सिनेमाच्या माध्यमातून फेक नरेटिव्ह पसरवलं जातंय अशी टीका शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे.
एकनाथ शिंदे साहेबांना स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी जर सिनेमे काढावे लागत असतील आणि त्यातही पुन्हा फेक नरेटिव्ह पसरवावे लागत असतील, उदाहरणार्थ शिंदे साहेबांनी जी गद्दारी केली ती गद्दारी एकवीस जून दोन हजार बावीसला केली आणि चित्रपटामध्ये ते काय सांगतात की सुषमा अंधारे पक्षात आल्या म्हणून आम्ही पक्ष सोडलाय.
maharashtra त एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात राजकीय भूकंप झाला. त्यानंतर सत्तांतरावर सिनेमा येईल अशी अपेक्षा होती. आता धर्मवीर टू चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर या चित्रपटावरनं राजकीय वार प्रहार सुरू झाले. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.